प्रिन्स कट ब्लाउज म्हटलं की एका साईडला चपटा होणं किंवा पफ व्यवस्थित न येणं, क्रिएट न होणं. पफ आपला कसा प्रिन्सेस कट ब्लाऊजला पफ हा एकदम व्यवस्थित ॲक्युरेट क्रिएट झाला पाहिजे. तर त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचा चार्ट वापरायचा आहे हे आपण आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्सेस कट विषयी बोलणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला चार्ट कुठला वापरायचा आहे, प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न आपल्याला कसं काढायचं आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांना अडचण येत असते की प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करताना किंवा त्याचं स्टिचिंग करताना, त्या सर्व समस्यांवरती एक समाधान मी आणलेलं आहे आणि पेपर पॅटर्न आपल्याला कसं काढायचं आहे ते पण चार्टचा वापर करून ते आपण आज बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरायचं नाहीये आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रिन्सेस कटचा आपल्याला एक ब्लाऊजचं पेपर पॅटर्न शिकायचं आहे चार्टचा वापर करून. तर बघा मैत्रिणींनो, इथे जे माप आहे हे मापानुसार आपल्याला इथे आता प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न काढायचं आहे. तर उंची माझी आहे 15 इंचाची, 38 इंचाचं छाती आहे, कमर घेर 34 इंच घेणार आहे मी आणि मागचा गळा 8 इंच घेणार आहे. ठीक आहे, शोल्डर आहे आपलं 15, तर 15च्या आपल्याला हाफ घ्यायचा आहे. ते कशा पद्धतीने करायचं आहे ते बघूयात आता. त्याच्यासाठी मी पेपर घेतलेला आहे, बघा इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, त्याची ओपन जी बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला टाकायची आहे उंची. चार्टनुसार आपल्याला हे काम करायचं आहे. तर चार्ट आपण एकदा बघून घेऊयात की चार्ट आपण कुठला यूज करणार आहोत. बघा, ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न कटिंग करत असतो किंवा मापा आपल्याला घ्यायची असतात तर त्यावेळेस आपल्याला चार्टची पण गरज पडत असते. तर चार्टनुसार आपण इथे जो आपला टक्स पॉइंट आहे तो घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे आपल्याला चार्ट कुठला वापरायचा आहे ते पण मी बघणार आहे. बघा मैत्रिणींनो, इथे मी लिहिलेला आहे डॉट पॉइंट चार्ट. ठीक आहे, डॉट पॉइंट चार्ट यानुसार आपल्याला आता इथे काम करायचं आहे. तर आपला जो छाती आहे, छातीचं जे माप येणार आहे 38 इंच. 38 इंचाचं मापासाठी इथे डॉटचं अंतर मी घेणार आहे 4.25 इंच आणि शोल्डर पासून डॉटचं जे माप घेणार आहे ते मी घेणार आहे 11.5 इंच. ठीक आहे, तर चला आपल्याला लगेच पॅटर्न काढायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी टाकणार आहे उंची. तर उंची आहे माझी 15 इंच, 15 मध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे 16 इंचाची येथे मी उंची घेत आहे.
प्रिन्सेस कटचा आपल्याला पेपर पॅटर्न काढायचा आहे. डबल फोल्ड पेपर मी घेतलेला आहे आणि त्याची ओपन जी बाजू आहे, पेपरची ओपन बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. ही बघा, जी ओपन बाजू आहे ना ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. आता बघा, 16 इंच इथे घेतल्यानंतर इथे मला एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आता इथे शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर जे आहे आपलं ते 15 इंच आहे. 15चे आपल्याला हाफ इंच प्लस हाफ इंच करायचे आहे, म्हणजे 15चे इथे येणार आहे हाफ इंच येणार आहे 7.5. ठीक आहे, 7.5 इंच इथे शोल्डर येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंच त्याच्यातून मायनस करून टाकायचे, म्हणजे मी शोल्डर घेणार आहे 6 इंच. ठीक आहे, हा पण एक आपला फॉर्म्युला आहे शोल्डर काढण्यासाठीचा. तुम्हाला माहित आहे मैत्रिणींनो की हे जे आपलं चॅनल आहे Deep'sTailoring Nashik, याच्यावरती मी तुम्हाला 2 मेथडनी शिकवते. नेहमीच मी 2 मेथड यूज करत असते. तर त्यातली जी चार्टनुसारची जी मेथड आहे ती आपली ही असणार आहे. आता बघा, 38 इंच छाती आहे, तर इथे 38 इंचासाठी आपल्याला मोंढा जो आहे तो घ्यायचा आहे 5.75चा. ठीक आहे, पण मी इथे 6 इंच घेणार आहे, कारण की हे जे आहे ते प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, तर इथे आपल्याला 6 इंचाचा मोंढा टाकायचा आहे. तर आता इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेते अशा स्वरूपाची, आणि 38 इंच आहे आपली छातीचं माप, तर छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग इथे येणार आहे आपला 9.5 इंच, आणि पुढे घ्यायचे आहे 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथे खाली जी स्ट्रेट लाईन आखून घेतली, इथे जे माझं कमर घेर येतंय ते येतंय 32 इंच, तर 32चा मी चौथा भाग घेणार आहे. 32चा चौथा भाग येतोय 8 इंच, आणि पुढे मी घेणार आहे 2.5 इंच. 2.5 इंच मी एक्स्ट्रा घेतले आहे. 1.5 इंच जे आहे ते माझ्या मार्जिनसाठी घेतलेले आहेत, आणि 1 इंच जे घेतलेले आहे ते आपल्याला टक्स टाकायचा आहे त्याच्यासाठी. आता वरचा पॉइंट आणि खालचा पॉइंट दोन्ही पण आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आतमध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे मोजून, अर्धा इंच इथे असं मोजून घेतलेलं आहे मी, आणि हे असं वाढवून घ्यायचं आहे, आणि इथून आपल्याला हे पण असं जॉईंट करून घ्यायचं आहे. याच्यानंतर गळ्याला आपल्याला शोल्डरला उतार द्यायचा आहे. तर शोल्डरचा उतार जो आहे तो मी अशा स्वरूपाचा घेणार आहे. इथून हा असा मी इथे उतार दिलेला आहे. ठीक आहे, आता गळ्याची जी रुंदी आहे ती मी 2.5 इंच घेणार आहे. इथे मी 2.5 इंच गळ्याची रुंदी घेतली आणि उंची घ्यायची आहे मला गळ्याची. पुढचा जो गळा आहे त्याची उंची माझी मापानुसार मी घेणार आहे. तर पुढचा गळा 7 इंच आहे. ठीक आहे, तर 7 इंच इथे मी घेणार आहे उंची. वरचा पॉइंट आहे 2.5 आणि खालचा पण पॉइंट आहे 2.5. तर अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि इथून हे जॉईन करून घ्यायचंय.
वरचा आणि खालचा पॉईंट आपण दोन्ही पण जॉईन करून घेतले. आता याला आपल्याला हलकासा असा आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार दिल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला मोंढ्याला पण आकार द्यायचा आहे. तर मोंढ्याला आकार देण्यासाठी आतमधून घ्यायचे आहेत 1 इंच, इथून मी 1 इंच घेतले आणि पुढे घ्यायचे आहेत 0.75 इंच, पुढे मी घेतले आहेत 0.75 इंच. आता काय करायचं आहे, आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. सिंपल. ठीक आहे. हे झाल्यानंतर आता आपल्याला खाली यायचं आहे. क्रॉस पट्टीचं आपलं हे जे माप आहे ते क्रॉस पट्टीचं राहणार आहे, कारण की 3 पीस प्रिन्सेस कट मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी क्रॉस पट्टी काढणार आहे इथे अडीच अडीच इंचाची. इथे पण अडीच घेतले आणि इथे पण अडीच घेतले. क्रॉस पट्टी आपली झाली. इथून आपल्याला असं मार्किंग करून घ्यायची आहे अशी व्यवस्थित, आणि इथे घ्यायचे आहेत 2.25 आणि वरती घ्यायचे आहेत 0.75 इंच, आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही पण आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता बघा 38 इंचसाठी आपलं जे शोल्डरचं जे चार्ट होता मी तुम्हाला मगाशी दाखवला, 38 इंचसाठी शोल्डरपासून तर घ्यायचं होतं आपल्याला, पण इथे मी जे आहे क्रॉस पट्टीचं घेतलंय त्यामुळे मी शोल्डरपासूनचं अंतर नाही मोजणार आहे. ठीक आहे. पण इथे मला हे जे अंतर आहे डॉटचं अंतर हे मला मोजायचं आहे. तर हे माझं डॉटचं जे अंतर आहे ते येणार आहे 4.25 इंच. हे 38 इंच छाती आहे त्याच्यासाठी हे 4.25 इंच घेतले. त्याच्या पुढे मी घेत आहे 2.25 इंच, इथे मी 2.25 इंच घेतले. बघा इथून ते इथपर्यंत घेतले 4.25, इथून ते पुढे घेतले आहेत 2.25. ठीक आहे. आता वरती घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच, 1.5 इंच घेतलं आणि हा पॉइंट आपल्याला हा अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे. हा जॉईन केल्यानंतर इथे मी तिरका असा आकार देणार आहे. हा आपला डॉट तयार झालेला आहे. ठीक आहे, हा डॉट तयार झाला. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून बाहेर घ्यायचे आहे 2.25 इंच. तर 2.25 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते. इथून बाहेर जी आपली शिलाईची जी रेषा येणार आहे ही आपली इथे संपून जाते. याच्या बाहेर घ्यायचे आहे आपल्याला 2.25. त्यानंतर इथे घ्यायचे आहे 0.75 इंच. खाली घेतले 2.25, वरती घेतले 0.75 इंच. जॉईन करून घ्यायचे आहेत हे पॉइंट. हे अशा पद्धतीने मी इथे आता हे जे पॉइंट आहे ते व्यवस्थित असे जॉईन करून घेतले. याच्यानंतर इथे खाली घ्यायचं आहे 1 इंच, इथे खाली घ्यायचं आहे 1 इंच. व्यवस्थित बघायचं आहे तेव्हाच तुम्हाला कळणार आहे मैत्रिणींनो. तर बघा इथून 1 इंच घेतलं आणि इथून 1 इंच घेतले. आता काय करायचंय, हा पॉइंट आणि हा पॉइंट असं जॉईन करून घ्यायचा आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट इथे आपल्याला जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट याला जॉईन करून घ्यायचा आहे हा अशा पद्धतीने.
बघा सिंपल आहे, एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून वरती 1 इंचावरती स्ट्रेट लाईन घ्यायची आहे आणि मग इकडे असं तिरकस जॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, असा आपला प्रिन्सेस कटचा आकार होतोय. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे जे कटिंग करताना आहे जी आपली क्रॉस पट्टी आहे बघा, ही क्रॉस पट्टी आपली याच्यामध्येच जाणार आहे, तर क्रॉस पट्टी आपल्याला वेगळी काढावी लागणार आहे. ठीक आहे, तर मी अगोदर हे कटिंग करून घेते, मग आपण क्रॉस पट्टी काढूयात. तर बघा आता काय करायचं आहे, इथून मी असं कट करणार आहे. अगोदर मागचा आणि पुढचा पार्ट दोन्ही पण मी सोबतच इथे कट करत आहे, पण पुढच्या पार्टला आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि मागच्या पार्टला आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. अगोदर मी बाहेरचा मोंढा कटिंग करत आहे. बाहेरचा मोंढा इथे मी कटिंग करून घेतला, त्यानंतर इथून मी असं कटिंग करून घेतलेलं आहे. आता बघा इथे मी हलकासा एक कट देते आणि इथे पण एक हलकासा कट देते, म्हणजे जो मागचा पार्ट आहे हा बघा आपल्याला मागे एक्स्ट्रा नाही घ्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मागच्या पार्टला आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये, नाहीतर मग आपली जी फिटिंग आहे ना त्याच्यामध्ये गडबड होऊन जाते. तर बघा इथे मी आता जिथे कट दिलेला होता ना तिथे एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर त्या स्ट्रेट लाईनवरती मी आता इथे कटिंग करून घेणार आहे. तर हा झाला आपला मागचा पार्ट कटिंग. आता आपल्याला पुढचा पार्ट जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा पुढचा पार्ट कटिंग करण्यासाठी एकदम सिंपल आहे मैत्रिणींनो, जास्त काहीच करायचं नाहीये. एक गोल आपला जो गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि जो मोंढा आहे तो कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तर बघा हा मी कटिंग करून घेतलाय. त्यानंतर मी इथे मोंढा पण जो आहे तो पण कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने आपण इथे हे पण कटिंग करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, क्रॉस पट्टी जी आहे ना इथून अशी कट करणार आहोत. ही क्रॉस पट्टी आपण यूज नाही करणार आहेत मैत्रिणींनो, आपल्याला क्रॉस पट्टी ही वेगळीच कटिंग करावी लागणार आहे, कारण की ही तर आपली इथे गेली पूर्ण. ठीक आहे, त्याच्यामुळे क्रॉस पट्टी ही मी वेगळी काढणार आहे. आता हा जो आकार आहे हा आपल्याला असा आणि हा इथे थोडासा गोल आकार देऊन अशा पद्धतीने कटिंग करायचं. तर बघा हे झालं आहे आपलं प्रिन्सेस कटचं पॅटर्न रेडी. आता आपल्याला क्रॉस पट्टी पण काढायची आहे. तर जो उरलेला पेपर होता त्याच्यामध्ये मी इथे क्रॉस पट्टी काढणार आहे. तर सगळ्यात अगोदर खालच्या साईडने मी घेणार आहे एक्स्ट्रा मार्जिन, साधारण 0.75 इंचाचं मी मार्जिन घेणार आहे खालच्या साईडने एक्स्ट्रा, आणि मग तिथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे.
तर बघा इथे मी 0.75 इंचाचं जे मार्जिन आहे ते घेतलेलं आहे एक्स्ट्रा आणि इथे मी स्ट्रेट लाईन आखून घेते. ही स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून वरती घ्यायचे आहेत 2.5 इंच, इथे वरती 2.5 घेतले, इथून घ्यायचे आहेत 2.5, एक सरळ आपल्याला रेषा 2.5 वरती खून करून इथे अशी आखून घ्यायची आहे. आता ही झाल्यानंतर काय करायचं आहे, 32 इंच आपलं कमर घेर होतं, ठीक आहे. मग त्या पद्धतीने आपल्याला इथे कमर घेर घ्यायचा आहे. तर 32चा आपला चौथा भाग येतोय 8 इंच, ठीक आहे. आणि पुढे आपण घेणार आहोत एक्स्ट्रा 2.5 इंच, त्यानुसारच आपल्याला इथे घ्यायचं आहे, ठीक आहे. क्रॉसपट्टी आपली इथे त्याचनुसार येणार आहे. 2.5 इंच इथे घेतल्यानंतर इथे मी स्ट्रेट लाईन करून घेते अशी. आता इथे मी घेणार आहे 2.25, कारण की मला क्रॉसपट्टीचा आकार पण द्यायचा आहे. 2.25 इंच इथे घेतले आणि याच्याच वरती मी घेत आहे 0.75 इंच. हे 0.75 इंच घेतल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट दोन्ही पण आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर सिंगलच पेपर मी कटिंग करणार आहे, इथे डबल पेपर आहे पण मी सिंगलच पेपर कटिंग करणार आहे, कारण की आपल्याला एकच क्रॉसपट्टी कटिंग करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला 3 पीस प्रिन्सेस कटचं जे ब्लाऊज आहे त्याचं कटिंग असं करून घ्यायचं आहे. मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, हे कमी जास्त होऊ नये म्हणून, ठीक आहे. आणि ते खाली मी कट नाही करणार आहे कारण की मी मार्जिन पण दिलेलं आहे. आता आपल्याला हे कपड्यावरती असंच्या असं ठेवून कटिंग करायचे, मार्जिन देण्याची गरज पडणार नाही, ठीक आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि हो, एक छोटीशी कमेंट पण नक्की करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर प्ले स्टोअरवरती दीप्स कोचिंग नावाचा आमचा ॲप आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तिथे तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळून जाणार आहे. तिथून तुम्ही कुठलाही कोर्सेस एक तुम्ही घेऊ शकताय आणि तुमच्या अर्निंगमध्ये अजून भर करू शकताय. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन नवीन पद्धतीने. तोपर्यंत बाय बाय.